नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता सकाळचा टाईम आहे आणि त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे मी छान कॉफी ठेवली, तृषाचं चाललं तिचं तिचं खायचं काम आणि ते आता छान सूर्यप्रकाश आतमध्ये येतोय. आम्ही काल कॅटचं बेबी आणलेलं ऋषिकेशनी, खूप छान राहते. त्याला पण घं घुंगरू वगैरे बांधलेले आहेत गळ्यामध्ये. म्हटलं कुठे बाहेर वगैरे गेलं पळालं तर मग आवाज येतो, त्याच्यासाठी छान राहतं ते खूप मस्त. त्याला जागा केलेली बसायला, त्याला एक आपण हाऊस पण मागवलेलं आहे आणि रुनू नाव ठेवलंय मिलननी त्याचं. थांब थांब, फेसला काहीतरी लागले. रुनू नाव ठेवलंय मिलननी त्याचं, म्हणले रुनू रुनू म्हणू आपण त्याला. खूप क्यूट आहे. पटकन तृषा, परत जुजू यायला लागला का तुला? होय. नाही नाही बाई, आज तयारी करायची आपल्याला. सगळे बघ बाहेर रेडी झाले. शंभू करायचं पटकन दोघांनी. बस बस, त्या कॅट सोबत टाइमपास बस झाला. उठा, झोपली ती बरोबर. आणि किचनमध्ये आता इथे माझी पोह्याची तयारी चालू आहे. बाकीचं सगळं काम उरकलेले आहेत, बाकी काय राहिलेलं नाहीये. पोहे बनवतेय कारण आज आपल्या चाळीमध्ये आहे अं, पुलाव बनवणार आहेत सगळे चाळीतली आपली फॅमिली. पुलाव बनवणार आहेत, पुलाव बुंदी असं काहीतरी. मग म्हटलं आता प्रसाद आहे गणपतीचा शेवटचा दिवस विसर्जन. मिलन म्हणले थोडंसं आपल्याला नाश्ता बनव आता फक्त, त्याच्यामुळे मी पोहे बनवायला घेतलेले. तृषाचे आणि मिलनचे चालू आहे आंघोळ. कॅटमध्येच नेमका निम्मा दिवस जातोय आता. बाहेर गेली का हो? आता देवाची आरती झाली बाप्पाची आणि कॅटला तिथं कोणीतरी ना पेढा टाकलाय. कशी खाती ती, छोटे पिल्लू आहे तरी पण ते खाते. आणि आता खूप कसं तरी वाटतंय की आता ही आरती झाली, संध्याकाळी एक होणार. आता उद्यापासून आरती वगैरे काही नाही, संध्याकाळी बाप्पाचं विसर्जन होणार. उद्यापासून घर शांत. तर मी आत्ता आहे ना उकडीचे मोदक ट्राय करणार आहे. म्हणजे मी रेसिपी वगैरे नाही काय दाखवणार. चिनूला काल रात्रीच फोन केलेला की मला मदतीसाठी ये म्हणून, पण ती नेमकी आज नारायणपूरला दर्शनासाठी गेलेली आहे. म्हटलं आता एकटीच करते, कारण मग परत आवरायचं घरातलं पण सगळं गोंधळ, त्याच्यामुळे म्हटलं हे लवकर करून घ्यावं. तर मी गुळ पावडर वगैरे आपल्याकडे असते तृषासाठी, तर गुळ पावडर घेतली आहे. इथे काजू बदामची पूड आहे, इथे विलायची पावडर आहे आणि ओलं खोबरं वगैरे किसायला ते मी किसलंच नाही, त्याच्यामुळे आपलं सुकं खोबरं खोबऱ्याचा किस आणलाय दुकानातनं, त्याच्यात बनवणार आहे मी. आणि हे आपलं घरचं गावरान तूप घरचं. हां, तर आता ते मी सगळं भाजून वगैरे काय असते ती प्रोसेस ते करणार आहे आधी, ते सारण बनवण्याची. हे सगळं घालून तुपात ते सगळं परतून घेते मी आता.
कारण ही माझी रेसिपी नाहीये, मीच पहिल्यांदा ट्राय करते. नऊ दिवसांमध्ये दहा दिवसांमध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले. काही मी तुमच्यासोबत शेअरही केले काही रेसिपी जे आता आहेत, जे बनवता येतात आपल्याला ते करते. हे उकडीचे मोदक मला खूप दिवसांपासून करायचे होते, पण रिस्क घेऊ वाटत नव्हती. म्हटलं ते बिघडतं वगैरे, मोस्टली जमतात नाही जमत. हा आला का? आणि तांदळाचं पीठ पण दळायला दिलं होतं, नीरज आत्ताच घेऊन आलाय. तांदळाचं पीठही आहे. आता घेते मी पटपट पटपट करून. सारण कसं होते आणि उकड कशी निघतीये ते आता डायरेक्ट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. सारण मी करून घेतलं आणि सारण बिघडलं वगैरे काही नाही, जसं असतं ना ओलसर असं तर तसं सारण झालेलं आहे. विलायची पावडर वरतून टाकायची, टाकून देते म्हणजे मिक्स करेल. डायरेक्ट परत त्यांना टाकली नाही, कारण त्या आजींची रेसिपी बघितली होती मी, आपली आजी, त्या त्यांनी एका आधीचे जुने आहेत त्यांचे व्हिडिओ होते, त्याच्यात टाकलं सांगितलं होतं की वरतून टाकायची म्हणजे त्याचा वास जात नाही, वास राहतो. परत त्यांनाच टाकली तर त्याचा थोडासा वास निघून जातो असं काहीतरी सांगितलं होतं, ते माझ्या थोडंसं लक्षात होतं. आणि ते उकडसाठी आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक गोष्ट तर सक्सेस झाली आहे सारणची, ती जी परफेक्ट झाली. आता उकड महत्वाची आहे. तर उकडसाठी मी हे दोन पातेले आहेत ना, माझं पीठ घेतलेले आहे त्यात, आणि तेवढंच दोन पातेले पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात मी तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता याला उकळी येऊ देते, थोडंसं इथे हलवताना सगळं घाण झालंय, ते नंतर मी क्लीन करेल. पण आता उकडचं खूप टेन्शन आलंय, तर उकड पण मी आता तुम्हाला डायरेक्ट झाल्यावरती दाखवते. सारण जसं डायरेक्ट झाल्यावरती दाखवलं आणि ते परफेक्ट झालेलं आहे. पाणी उकळ उकळलं आणि मग मी त्याच्यात आहे ना ते आपलं याच्यातलं पीठ टाकून लाटण्याने असं हलवून घेतलं आणि दहा मिनिटं आता झाकण ठेवून वाफ द्यायला ठेवलेलं आहे. आता बघू उघडल्यावरती मळल्यावरती कसं होतंय. ओ काय
मला एबीसीडी करायचं.
काय करायचं?
एबीसीडी.
एबीसीडी काढायचंय, काढ ना मग एबीसीडी.
वन टू ट्वेल्व देते मला.
वन टू ट्वेल्व बरं, पिऊ एबीसीडी काढू देत तिला. ओके. मी ना इथे आता उकड आहे ना अर्धी पातेल्यातच आहे आणि अर्धी इथे घेतलेली मळायला. सगळी जर गरम गार पडून गेली तर मग करता येणार नाही असं त्या व्हिडिओत सांगितलं होतं. तर उकड छान झाली आहे, काय असं कोरडं वगैरे काय फसलेली नाहीये. आता पुढे मोदक कसे होतात ते बघूया. वाटीमध्ये मी तूप घेतलेले, तूप लावून मग आता साच्यामध्येच करणार आहे मी. तर आता एक करून दाखवते तुम्हाला होतोय का कसा होतोय ते. तूप लावून घेते आधी छान साच्याला सगळीकडे. मोदक करणं म्हणजे बाकीचे मोदक करणं मला म्हणजे काय एवढं वाटलं नाही, सोपेच होते ते आणि कसे करायचे काय थोडंफार माहित होतं. पण हे उकडीचे मोदक म्हणजे ना मी पहिल्यांदाच करते. कळीचा पण ट्राय करल, पण सगळ्यात शेवट करल ट्राय. आधी आपलं असं साच्यामध्ये करते.
नंतर मग त्याला उकड वगैरे देताना तुम्हाला दाखवेल कसं काय मी पाणी वगैरे पातेल्यामध्ये घेतलेले. आपण आळूच्या वडी जसं मी उकडते ना तसंच घेतलेलं आहे. आता हे साच्याला सगळीकडे छान दाबून घेते आणि त्याच्यात आता हे सारण भरू. सारण तर छान झालंय बरं का, एकदम छान मस्त गोळा होतोय ओलसर. मला वाटलं होतं की माझ्याकडे ओलं खोबरं नाही त्याच्यामुळे सारण काय व्यवस्थित होणार नाही, कदाचित फसल बिघडल असं मला वाटलं होतं, पण नाही बरं का. छान जास्त जास्त सारण भरते मी दाबून दाबून. आणि आता त्याला खालनं आपण पॅक करून टाकू. कधी न करणारे पदार्थ असं ट्राय केले ना की भीती जास्त वाटते आणि छान झाल्यावरती मग काय नाही. वा, आता बघते ओपन करून. गणपती बाप्पा मोरया. वाव, खूप मस्त झाला बरं का. पहिल्यांदाच ट्राय केला मी आणि एकदम मस्त. त्याला म्हणजे हाताने नाही केलेला, हा साच्यातला आहे. खूप मस्त त्याला कळ्या वगैरे पडलेल्या आहेत सगळ्या. आता पटपट पटपट मी सगळे मोदक आहे ना फास्ट करून घेते आणि मग उकडायला टाकू आपण. इथं आता मी आपलं वड्यांना मी जसं आळूच्या वड्यांना उकडते ना तसं ठेवलंय. केळीचं पान टाकलंय आतमध्ये आणि त्याला तूप लावून घेतलंय. आणि इथे मोदक एवढे रेडी आहेत, बाकीचे बनवायचे चालू आहेत माझे अजून. म्हटलं एवढे बनवून झालेत तर हे आपण उकडायला टाकूयात. त्याला तू वरून थोडंसं तूप लावलंय आणि केसर टाकले, तुम्हाला दिसत असेल केसर असे चिटकवलेले आहेत त्याच्यावरती. आता हे एक एक मोदक आहे ना मी ह्याच्यात उकडायला ठेवते. किती वाजतात आता बघते. अपेक्षेपेक्षा ना माझा खूप सुंदर झालेत बरं का. उकड पण खूप छान झाली आहे आणि मोदकही छान झालेत. आता उकडून कसे रेडी होतात ना ते तुम्हाला आता दाखवते मी, म्हणजे झाल्यानंतर उकड झाल्यानंतर. असं मोदक ठेवून झाकण ठेवले, ते वाकडं झालं यार माझ्याकडनं. तर तुम्हाला मी ना थोड्या वेळाने दाखवते, मला एक हाताने ओपन करता येत नाहीये. उकडायला ठेवले. एवढे परत झालेले आहेत मोदक माझे करून. आणि याला तूप आणि केसर अजून लावायचं बाकी आहे, खालचा राड आवरायचा बाकी आहे. आणि आता हे उचलून बघू आपण, खूप गरम आहे, कापडाने काढायला लागेल. कसे झालेत का काय झालंय काय माहिती. अरे ते निघ निघतच नाही व्यवस्थित. वाव, खूप छान झालं बरं का. मी ना रील बघायचे, ते रील मध्ये असं ते केसर उतरलेलं वगैरे असायचं, तर सेम तसेच झालेले आहेत मोदक, खूप मस्त झालेत. हे मोदक आपण दुसऱ्यांदा लावलेले, हे चोवीस का पंचवीस मोदक आहेत. आणि आधीच जे फर्स्ट टाइम झाले ते किती मी काउंट नाही केले, आणि हे परत थोडेफार झालेले आहेत. तर असे सगळे मोदक बनवून रेडी झाले. तर त्याला तूप लावतीये, तूप ते थिजून गेलं, मी गरम केलं होतं थोडं वाटीत त्याला, म्हटलं जाऊ त्याला थोडंसं वरतून लावते असं, मग केसर चिटकवता येईल, मग ते काढून हे मोदक उकडीसाठी ठेवता येईल. मला हे सगळे मोदक बनवायला आहे ना एक दीड तास गेला बरोबर.
पण एकदाच झाले सगळे मोदक आणि मला खूप छान वाटतंय की मी फर्स्ट टाइमच ट्राय केलं हे असं, आणि न बिघडता नाही न काही कुटाणा होता सगळं व्यवस्थित जमलेलं आहे. त्याच्यावरती आता हे केसर लावते आणि सगळे मोदक झाले ना पूर्ण की मग मी काउंट करून तुम्हाला दाखवते सगळे मोदक की आपण किती बनवलेत. आणि कोणच नाहीये हेल्पला, चिनूला बोलवलं होतं तर चिनू तिकडे गेलेली आहे. कोणीतरी असतं तर थोडंसं लवकर उरकलं असतं, पण ठीक आहे आता कोणाला या या म्हणायचं. चिनू एक होती तर ती पण गेली, तर ठीक आहे मी एकटीने बनवले सगळे मोदक. पण ठीक आहे विदाऊट हेल्प छान झालं, न काही चुकता होऊन गेले मोदक. तर आता विसर्जनाला आहे ना दोन तास टाइम आहे आपल्याला अजून, बाकीचं आवरून घ्यायचंय मला तृषाचं माझं. आणि चाळीत काय तयारी चालली आहे ना जेवणाची ही ती मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ काढून. आता एवढं घरातलं झालं की आपण तिथे जाऊन मग ते बघू काय काय तयारी चालू आहे सगळ्यांची. मी बाहेर गेलेच नाही कारण मी ग-, आतमध्ये मोदक बनवतेय आणि बाहेर त्यांची ती जेवणाची तयारी चालू आहे. सगळ्या ह्याच्यावरती मोदक लावून ते केसर लावून झालेलं आहे.
इथे पाणीवाल्याला कॉल करून त्यांनी बोलून घेतलं आणि ते पाणी आता सगळं पिण्यासाठी वगैरे कोणाला घरात लागते ते आणि कोणाला संध्याकाळी आता दुपारी जेवणासाठी लागते ते सगळं पाणी वगैरे भरून घेत आहेत. भरपूर असे जार आहेत, सगळ्यांची लगबग चालू आहे. इतकं भारी वाटतंय ना, पूर्ण चाळ म्हणजे हसती खेळती, ये जा ह्याची ये जा त्याची ये जा चालूच आहे. आता तिकडे मागे सगळ्यात शेवटी गणपतीच्या पुढे स्वयंपाक चालू आहे. भरपूर सामान मिलनने आणून दिलं. काय काय लागत होतं म्हटले लिस्ट करून द्या, आम्ही सामान आणून देतो. म्हटलं नको ह्यांना कॉन्ट कॉन्ट्री करा आणा. मिलनला म्हटलं जाऊ द्या, आपल्या असे पैसे जातातच, बाप्पासाठी काय हरकत नाही, तर आणून द्या म्हटलं तुम्ही सगळं सामान. तर मिलनने सगळं सामान आणून दिलेलं आहे. आता त्यांचं तेच कापायचं चिरायचं कटिंग चालू आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींची काय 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 चालू आहे. सगळेजण हेल्प करतायत, सगळेजण एकत्र आलेत, किती छान वाटतंय ना सगळं बघायला पण.
मोदकचं ताट इथे बनवलेलं आहे आणि या ताटामध्ये ना एकूण पंचेचाळीस मोदक आहे हा वरचा धरून, आणि डब्यामध्ये एवढे मोदक आहे. आता पंचेचाळीस आणि शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न मोदक झाले. दोन कमी साठ मोदक झाले असते. आता हे छान बाप्पाला ती नैवेद्य दाखवू आपण, नंतर प्रसादासाठी वाटतो वाटून टाकू हे मोदक. डब्यामध्ये तसेच ठेवले होते मी झाकून, म्हटलं जराशी गरम वाफ राहती, अजूनही कोमट मोदक आहेत ते.
रडत होता.
का बरं रडत होता?
त्याला नाही जायचं, त्याला भीती वाटते.
पाण्यात नव्हतं जायचं. तर आता इव्हिनिंग झाली आहे, गणपती विसर्जनला जायचंय आपल्या सगळ्यांना. चाळीतल्या पण सगळ्या लेडीज जेंट्स सगळेच रेडी झालेले आहेत आणि मी पण अशी एक साधी सिंपल अशी ट्रेडिशनल साडी घातली आहे.
साधी सिंपल ब्लू आणि ऑरेंज.
हा, आणि तृषाला हा ड्रेस पप्पांनी आणला होता, बरेच दिवस झाले आणला होता, तो काही घालण्याचा योगच नाही आला कधी.
मग आता तिला हे नको ते नको, ही फ्रॉक नको ते नको करता करता मग हा ड्रेस घातलेला आहे. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, विसर्जनाला घालता येईल. असे कपडे तिला कधी घालत नाही, पण ठीक आहे कधीतरी असं वेगळं काहीतरी वाटतंय, छान दिसतंय.
चाळीत पण सगळे रेडी झालेले. बायकांनी ऑरेंज आणि येलो कलरच्या अशा साड्या घातलेल्या आहेत. त्यातल्या बऱ्याच साड्या आपल्या आहेत, म्हणजे मी दिलेल्या आहेत, ज्यांच्याकडे नव्हत्या त्यांना दिल्या होत्या. दर्शन घेते आता आधी. मी ते प्रसाद घ्यायला बोलवलंय सगळ्यांना. बायका बसलेल्या आहेत प्रसाद घेण्यासाठी. जेवण रेडी आहे. कारण मग मिलन म्हटले खा यांच्यासोबत दोन घास म्हटले. मग म्हटलं जाऊ दे बसू आपण यांच्यासोबत जेवणासाठी. आता ब एक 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 सगळ्यांनाच बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे एक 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 ज्यांना बोलवले ते येतील प्रसाद घ्यायला.
नाही पाणी नाही टाकत ते, तसंच देतात. इकडे उभं राहा म्हणावं सगळ्यांनी. ओ सगळ्यांनी उभं राहा असं. सगळ्यांनी इथं उभं राहा म्हण. नीरज. इकडं असं उभं राहा म्हणजे जरा चांगलं येईल. हाईट नुसार उभं राहून घ्या. Yellow yellow orange orange yellow orange दोन शेड झालेत. पोरांना द्या, पोरांना कशाला लागतंय कुठं? चला ना म्हणा आता काय झालं?
आपल्या घरातली आरती करून घ्यायची आता, बाप्पाची शेवटची आरती. सगळं उरकता करत करता म्हणजे सगळ्या चाळीचं जेवण, जे जे कोणाकोणाला बोलवलं होतं त्यांचा प्रसाद वगैरे ते सगळं होतं. अंधार पडलाय आता. म्हटलं बाप्पाची शेवटची आरती करूयात. जेवढे होते चाळीत तेवढ्या सगळ्यांना आपण आता बोलवलेले, एक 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 करून सगळे येतील आरतीसाठी.
पुढच्या वर्षी मोठा कर उद्या. हो बंटी, पुढच्या वर्षी मोठा कर.
पुढल्या टाइम बाहेरच आपला आता. नाही, बाहेरच.
तू प्रसाद घेतला का?
शेवटची आरती उद्यापासून रिकामा. तृषा कुठे आहे? घरात आहे का तृषा?
असं इथंच कुठं तरी नंतर तिकडं असेल पुढे.
चाळीतला गणपती आता नेल नेत आहे, त्यांचं काढतात बाहेर, ते झालं आपला न्यायचा विसर्जनासाठी. खूप लेट झालंय, पण जेवण खावणं यांचा धिंगाणा मस्ती डान्स हे ते चालू होतं. ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी असं छोटे छोटे स्पॉट शूट केलेले आहेत.
गणपती बाप्पा एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नको नको, ती आता आतमध्ये बसलेली, तिला नका बोलू, तुम्हीच घ्या.
दोन मिनिटं लागलं.
नीरजला आवाज दिला पाहिजे होता, तिचा गणपती. जाऊ दे, मी घेते हातात.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आहे ना गाडीत आहे, दोन गाड्यांमध्ये बस.
भाऊ कुठे गेले?
मी तर जाणार आहे, तुम्ही बसून घ्या ना, तुम्ही पण त्याच्यात बसून.
दोन फोर व्हीलर आहेत. आम्ही पण चाळीतल्या सगळ्या लेडीज बसलेलो आहेत गाडीमध्ये. जेंट्स टू व्हीलरवर, काही या गणपती बाप्पाच्या गाडीमध्ये असे येणार आहेत. फटाके वगैरे आणले होते. गेल्या वर्षी आपण जिथं विसर्जन केलं ना, गेल्या वर्षीचे ब्लॉग ज्यांनी बघितले असतील त्यांना माहिती आहे, ती विहीर आहे खाली तिकडे, तिकडेच आपण गणपती बाप्पा आता विसर्जन करण्यासाठी घेऊन चाललेलो आहे.
चला चला.
होय ताई, आपण चप्पल आणलं
हा नाही, मी तर दहा दिवस चप्पलच नाही घालत. <laughs> अरे वा, किती गर्दी आहे.
ऑलरेडी विहिरीवरती खूप गर्दी होती, ज्याचे त्याचे गणपती विसर्जन करण्यासाठी आले होते. आपल्या पण चाळीतल्या तर मेंबर सगळेच आहेत. तर आता आधी आरती वगैरे त्या सगळ्या गोष्टी ते करू खाली, आणि अंधार तर पडलेलाच आहे.
आरती तर करा आधी. ओ ओ कोण म्हणलं आहे?
फणी तेव्हा काय आहे तिथं तर
काय खरं नाही.
अहो कापूर कुठे आहे? कापूर
कापूर आणलेलं, सगळंच आणलेलं.
कापूर टाका.
ए ना
हाय मी
इकडे इकडे का तुला? ए तृषा इकडे, पिऊ शुभ्रा इकडे घ्या, इकडे या.
इकडे इकडे इथं उभे राहा.
ए इकडे या माझ्याकडे चला.
अहो.
त्यांच्या त्यांनीच केलं होतं. पिऊला बोला इकडं.
भरून आली, इथं उभी राहा.
घ्या, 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 चलो.
आरती झाली, सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला. आपला जो उकडीचे मोदकांचा प्रसाद केला होता मी मोदक, ते घरी सगळ्यांना वाटले. आणि इकडे पण एक ताईंनी बनवून आणले होते मोदक, ते इकडे वाटले. तृषा पूर्ण गुलालाने भरलेली होती. तृषाचा गणपती बाप्पा, आपला गणपती बाप्पा दोन्ही पाण्यामध्ये विसर्जन केलं. आणि अंधार होता, लाईट काही जास्त नव्हती, त्याच्यामुळे क्लिअर काही शूट करता आलं नाही. आता सगळेजण घरी निघालेत, तर आता पूर्ण घर रिकामं झालेलं आहे, म्हणजे असं कसं तरी वाटतंय घरी. तर आता पर पुन्हा एकदा फटाके कोणी लावले काय माहिती. छान, खूप छान झालं विसर्जन अगदी. धागड धिंगा सगळ्याच गोष्टी. तृषाला थोडं वाईट वाटत होतं, ती माझा गणू बाप्पा माझा गणू बाप्पा म्हणत होती, पण तिला म्हटलं आपण गेल्या वर्षीचा विसर्जन केलं आणि या वर्षीचा तुझा जो गणू बाप्पा आहे तो घरी ठेवला आहे. मग तिला जरा बरं वाटलं, त्यामुळे ह्यावेळेस काही ती रडली नाही. गेल्या वेळेस खूप रडली होती की माझा गणू बाप्पा चालला, पण ह्यावेळेस तिला कळतंय की एक गणू बाप्पा माझ्यासाठी ठेवलेला आहे घरी आणि बाकीचे चाललेले आहेत असं काहीसं. जर तो पण गण गणपती बाप्पा पाण्यात टाकला असता ती पण मूर्ती, तर मग ती रडली असती, तिला वाईट वाटलं असतं. आणि घरी आलो तर घर पूर्ण रिकामं, इतकं उदास वाटते ना. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या. Bye, good night.